ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.
Sharad Jagdale यांची दोन हजार नऊ मध्ये पोलीस पाटील म्हणून नियुक्ती करण्यात आली. तब्बल तेरा वर्ष त्यांनी पोलीस पाटील म्हणून काम पाहिले. त्यानंतर आता त्यांना तीन अपत्य असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी बारामतीचे उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर यांनी या पोलीस पाटीलाला निलंबित केले. शरद जगदाळे असे या पोलीस पाटलाचं नाव आहे. इंदापूर तालुक्यातील टनू गावाचे ते पोलीस पाटील होते. टनू गावचे पोलीस पाटील शरद जगदाळे यांना दोन हजार पाचच्या अगोदर दोन अपत्य होते. त्यानंतर दोन हजार सात नंतर त्यांना आणखी एक अपत्य झाले. दोन हजार नऊ मध्ये शरद जगदाळे यांची पोलीस पाटील म्हणून नियुक्ती झाली. सोमनाथ चंद्रकांत मोहिते, राहणार टनू, तालुका इंदापूर यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयात याबाबत तक्रार केली होती. इंदापूर तहसीलदारांमार्फत याची सखोल चौकशी करण्यात आली. त्यात शरद जगदाळे यांना तीन अपत्य असल्याचं सिद्ध झालं. शासनाचा दोन अपत्य असल्याचा कायदा दोन हजार पाचचे उल्लंघन करून शासनास खोटी कागदपत्रे सादर करून आणि शासनाची फसवणूक केल्याने शरद जगदाळे यांना निलंबित करण्यात आले आहे.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.